Welcome student. Today's topic is parts of the body, शरीराचे अवयव. In this topic, some body parts help some work. काही शरीराचे जे भाग आहेत, अवयव आहेत, ते आपल्याला काही काम करण्यासाठी मदत करतात आणि त्याच मदत करणं कोणत्या कामासाठी कोणता अवयव, which part which work, याचा जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला या प्रश्नाच्या माध्यमातून पाहायचं आहे. तर काही प्रश्न आपण या घटकावर आधारित पाहूया. Question number 1, which of the given words is not a body part? पुढीलपैकी कोणता अवयव आपल्या शरीराचा नाही? Option number 1 nail, option 2 tongue, option 3 mind, option 4 arm. तर कोणता अवयव नाही शरीराचा अवयव? नेल, टंग, आर्म हे तिन्ही आपल्या शरीराचे बॉडी पार्ट्स आहेत, परंतु माइंड हा आपला बॉडी पार्ट नाही. बुद्धी हे जे आहे आपली बॉडी पार्ट नाही. Question number 2, on which part of hand do we wear a watch? आपल्या हाताच्या कोणत्या भागावर आपण घड्याळ घालतो? Option first palm, 2 arm, 3 wrist, 4 elbow. Palm तळहात, आर्म बाहू, रिस्ट मनगट, एल्बो कोपर. Option number third wrist watch, मनगटी घड्याळ. आपल्या हाताच्या मनगटावर आपण घड्याळ बांधतो, घालतो, म्हणून रिस्ट वॉच म्हणतात. म्हणून option number third is correct. Question number 3, we talk with our blank. आपण कशाच्या मदतीने, we walk with our blank. आपण कशाच्या मदतीने चालतो? चालण्यासाठी आपण कशाचा उपयोग करतो? First option brain, second thigh, third toes, fourth legs. आपण कोणत्या अवयवाचे, we walk with our brain, thigh, toe, legs. Option number 4 legs. आपण पायाच्या साहाय्याने चालतो.
Question number 4, choose the correct option. योग्य पर्याय निवडा. If arm elbow then leg question mark. Option 1 foot, option 2 ankle, option 3 knee, option 4 toe. Arm, elbow, जसा हाताच्या बाहूंचा कोपर असतो तसाच पायांचा काय असेल, म्हणजे पाय हात एल्बोच्या ठिकाणी, कोपऱ्याच्या ठिकाणी मुडपतो, मूव होण्यासाठी बेंड होतो या ठिकाणी. तसा लेग कुठं बेंड होतो म्हणजे कुठं तो मुडपतो, तर ऑप्शन नंबर 3 नी, गुडघ्याच्या ठिकाणी लेग जो आहे तो बेंड होतो, मुडपल्या जातो. अशा पद्धतीनं आपण पार्ट्स ऑफ the body, शरीराचे अवयव, which part help with which work, कोणत्या अवयवाचा कोणत्या कामासाठी उपयोग होतो हे या घटकामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे. आणि त्या घटकावर आधारित आपण काही प्रश्न जे आहेत ते पाहिलेले आहेत. Thank you.